पायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा. शेवट ते दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा. महाराष्ट्रभर व्हायरल झाली कविता, आता देशभर व्हायरल होण्यासाठी सज्ज आहे. दर्द की राह में दहलीजों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, दोस्तों से मिलो, दोस्तों से मिलो, दोस्तों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह. दुःख आडवा माटे उंबराना जेऊ. गुज, गुज, गुजराती सगळे सगळे गुजरातीला चालले. दुःख आडवा माटे उंबराना जेऊ, मित्र वणवा माछे गारवाना जेऊ. मध्ये गारव्यासारखा पाड तू कोकणी मी विदर्भातला.
हो, वा वा,
चालतीच्या काळात लिहिल्या होत्या ओळी मी ह्या कॉलेजच्या काळात.
क्या बात है.
पाड तू कोकणी मी विदर्भातला, घे जवळ काढ दुष्काळ माझ्यातला, मित्र मध्ये गारव्यासारखा का पुन्हा टाकले आज भिजवून मला, याद आली निघाली उसवून मला.
वा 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 वा.
आज हिनवा मला, आज टाळा मला, आज हिनवा मला, आज टाळा मला, लोक बघतील उद्या रोज उकरून मला.
वा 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 दादा.
याद येईल जाईल हसवून मला.
वा वा वा.
दाद काय वढी आज देता मला, प्रेम काय वढे आज देता मला.
क्या बात है.
थांबता लेखनी थांबता लेखनी जाल विसरून मला.
वा वा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला. शेवट, घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा, अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगा कर कहा, अबे पगले फिर जला ही क्या है. जाळताना मला देह ठेवावसा, जाळताना मला. निखिल, माझ्या गावातला आहे निखिल, मी जाईल तर आपली सांगतो सगळ्या गावाले. माझी शेवटची इच्छा, हसवून कोणाला हसण्यापेक्षा इमानदारीने रडलेलं बरं. दुःख माझ्या मरणाचं हजारो भरून अश्रू माझ्याच शवावर पडलेलं बरं. माणसंच नसतील अश्रू ढाळायला तर प्रेत माझं सडलेलं बरं. या माणसानं शिकवलं ना आपल्याला. अंत्ययात्रेला बाबासाहेबांच्या अठरा ते बावीस लाख लोक होती हो. मोबाईल नाही, इंस्टाग्राम नाही, फेसबुक नाही, काही नाही. या माणसानं आपल्याला शिकवलं, माणसाचं कर्तृत्व हे अंगावरील वर्दीवरून ठरत नाही, त्याच्या अंत्ययात्रेला जमलेल्या गर्दीवरून ठरतं. ही गर्दी आपल्या अंत्ययात्रेला असली पाहिजे. आणि बुद्धांनी सांगितलं, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. म्हणून मित्रांना माफ करत चला. माफ करणारा हा फार मोठा असतो, म्हणून आपण माफ केलं पाहिजे. जाळताना मला शेवट देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा.
कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला. खांद्यावर हात टाका बरं सगळेजण एकदा. अरे सगळे कवी लोक बी वा वा वा. इकडे दादा खांद्यावर हात टाका एकदा. झाला कार्यक्रम संपला आपला. आई तुम्ही टाका. वा वा वा, माय लेकीनं हात टाकलेला. इकडे सगळे इकडे सब स्टेजवर खांद्यावर हात टाका. तिकडे जा दादा. खुर्ची सोडा हो. या खुर्चीच्या नादात लोकांना मित्र सोडले, मायबाप सोडले, पक्ष सोडले. तुम्हाला मित्र नाही का कोणी? आजा फिर स्टेज पे इधर. नाही नाही, <laughs> असं असं नसतं आपल्याकडं. तिकडे बसा नाही, तिकडे या लवकर एका सेकंदात. हा, ऐसा नाही रहता. वा वा, या इकडून. सगळ्यांनी ठेवला का? मी राजा काय रे, ऐका ना, खांद्यावर हात ठेवा ना. वा वा, सगळे तुम्हाला सगळ्या तुमच्या मायबापाची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. हा, आमचं कोण तुम्ही जो जो खांद्यावर हात टाकणार नाही, मला सगळ्या भाषा येतात बरं. माझ्यासोबत दोन ओळी म्हणता ना, सगळेच म्हणा. लहानपणी दे का देवा अंगी साखरेचा रवा याला वंदन तो थोडं त्याच्या अंकुशाचा मला दया अंगी मोठेपणा दया यातना कठीण. लहान राहिलं पाहिजे. उम्र के साथ साथ शैतानिया कम हो गई और हमें लगा की हम बड़े हो गए. लहान राहिलं पाहिजे ना, मोठं होऊन काय होणार आहे, मरायच लागणार आहे आपल्याला. लहान राहिलं पाहिजे ना. टाकलं का सगळे? म्हणता ना, प्रत्येकानं म्हणा, बरोबर आहे का? म्हणा, मित्र वणव्यामध्ये गार सारखा, मित्र मध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवावसा, जाळताना मला देह ठेवावसा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्या हा मित्रवण मध्ये गारव्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्या हा मित्रवण मध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा. धन्यवाद, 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 धन्यवाद.
आहे, परंतु आपल्याकडे आणखी दोन मोठे कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. खरं म्हणजे दिवसभरातल्या वैचारिक घुसळणीमध्ये अतिशय म्हणजे गारवा मिळावा अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. मी.